घ्याळ टाकून घ्या काय काने टाकायची होत तळ जर मानावर येईल पण आवाज द्या ना तुमचा नावा इकडे कुठे औसा काही त्यांनी मला म्हणले काय की डी पोटीच्या राणामध्ये मी कामालाय आर येताना माझं पैसेच नाही म्हणलं चला आता तिथे जाऊन पैसे घेऊन हो यावं रानात कामाला हाँ? आठ दिवस झाले माझ्या रानात कामच नाही डिगेने तिने सगळं करून ठेवलंय आणि माय खोट बोलता तीन दिवस तीन दिवस झालं माय नवरा घरातून डाबा नेतो आणि डिपुडीकडे कामाला चाललं म्हणून सांग द्रुपाताई मी काय खोट बोलते देवा शपथ माय तिथं कामच नाही आणि माहिती तिची तीन चार दिवस गाट नाही अरे देवा म्हणजे तीन दिवस झालं माणूस माझ्याशी खोट बोलत मला काय माहिती खोटं बोलतोय खरं बोलतोय पण माझे इथे तीन दिवस अजून आला नाही नक्की हा नक्की तर तुम्ही कुठल्या सुटल्या माझ्याकडेच पळतो काय माझ्याकडे कामाला असतो काय तर भरला तुमच्याकडेच येत येते नाही नाही माझ्याकडे नाही आला अरे देवा बघ उतरला मी काय वारा सुटलय हो का बसल बाहेर अगं म्हटलं घरामध्ये जर गेलो बाहेर बसल बघ ना किती वारा सुटलं काय म्हणते ऐका ना मा नवरायला बघितलं का तुम्ही मी बसल बघू तुझ्या नवऱ्याला पडीक झने तुमच्याच इथं आलेले असतात ते नाही नाही आज इकडे आले ते खरं सांगताय काय नाही का बाई मी तुला काय खोटं बोलू काय बाया डिपुटी कडे गेले डिपुटे म्हणतात मायाकडं आले तुम्हाला विचारलं तुम्ही म्हणताय नाही असं नवरा बाई काय मला म्हणले की तीन दिवस झालं मी डेपुटीच्या शेतात कामाला जातोय डिपुटी म्हणले तीन आठवडा झाला आमच्या दाराला सुद्धा आलेलं नाही तुला सांगू का हा मी सांगते कुठं असतील तुला दाखवते काय माहिती चाल ग तू मला माहिती किती मला त्यांच्या हड्डे माहिती चालतो तुम्हाला माहिती चाल ग पाहिजे तुझा नवरा हां चाल पण करू चला अगं रुपा जरा नवरा हातात धरायला शिक अहो आता किती हातात धरू आता काय पदाराला बांधू का जसं त्यांच्यावर लक्ष ठेवते कुठं निघून जातात काय माहिती अगं तुला नाही माहिती श्याम राव ते जालू भाऊजी काय बनेत म्हणून अग ते कधीच एका ठिकाणी गेले आणि तिथं काम केलं असं होऊ शकत नाही अहो पण बघा ना त्यांनी मला म्हणले तीन दिवस झालं घरातून डाबा आणतात मग डिपुटीचा घरी काम करतोय म्हणतात टीपुटी विचारतो कुशल नाही सापडतील नाही तर अगं तू चल मस्त भाऊ तुला सांगितलं ना मला माहिती कुठे बसत नाही चल तू अग चाल बर होईल तुझा नाही बाबा वाघेन इकडो काय करते ज्या एखाद्या झटक्यात काम करीन श्यामे ओ श्यामे वाघेन आली वाघीन वाघीन काय वाघेन आली अरे ना मग काहीच आपल्याला आत्ती नाही कोटी कोटी वाघीन माझ्या घरची वाघीन भाऊ त्या वाघिणी पुढे वाघ सुद्धा फिका पडतोय कुठे घाबरतो मग तू मला वाटलं खरंच वाघीन आली का काय नाही नाही ती लय डेंजर आहे भाऊ वाघीन मी तिच्या पुढे गेलो ना शांत होतो भाऊ इकडे आली काय पण कस काय सुगंधाला काय काम ये ती टेकडी बसलेली नाही ती घरी तिने चांगलेली असेल त्या सुगंधानी शंभर टक्के जायला तुला सांगतो ही सुगंध आहे ना हिलाच माहिती आहे आपण इकडे येतो म्हणून गावात कोणालाच माहित नव्हतं इकडे नाही तुला सांगतो एक काम करू या सुगंधाला चांगलं आपण आधी आणि मग तो या बायकोला झापडी तो काय टाकून तुम्ही सारखी का तू मेली तर आता बघ इथं असणार शंभर टक्के इथंच काय काम करतो नाही ह्या इकडून जा आणि मी इकडून जा मी एकटीच म्हणजे मी पण एकटेच चालले ना मग बर ठीक आहे जाते Ah. रूपे मला एकटे सोडून इकडे निघून आली तुला म्हटलं मला घेऊन पडा त्या म्हणून अगं तुला काय सांगू ते दोन कुंदर लुटेरे भामटे होते असं नेला गोंधळ पडतलं मला असं येणार का मारलं किती कमर तू मी सांगू नाही मी पळाली नाही मी तिथेच मेले असते आता तू मिस मार म्हणले तिकडे बघायला म्हणून चला बाबा चला जरा ओ पुंचाला काय मारवरल बघायचं ना अहो नाही तो नवरा काय मारती काय आपल्याला चल तू घरी त्या येईन तो घरी चल अयो मला नवरा लागलं का मला लागलं जाऊ तर घरी गेल्यावर मी चुळून देत हा तिथे बघायला गेलो मला इकडे कुठे राहणार तुम्ही ए पारे इकडे काय करते तिच्या सोबत इकडे काय करते मग आणि तुम्ही कामाला जाता म्हणता

हे पीपल ओली वाटनी आता याला का काम काही नाही सुपरवायझर इतित बाया लावतात कापशी कोण काम करू पण ते पायलाय फक्त मला म्हणत होते डेपुड तिकडे जातो मी कामाला म्हणून गलत झाले असं डेपुडच्या बावर शेजारी म्हटला असं पैसे ठेवला इतरा हत बिणीायला पण बी भेटले नाही आम्हाला हा असं झालं हा तू काय करते इकडे याच्या सोबत ना कर कर या तु। आ, तु। हो, का हिंडत जाव झालं नाही घरी संशय घेतला कष्ट करतो तू काय नाही या बाई लावायची काम करता संशय घेतला बरं ठीक जाते गपचिप घरी जा सोबत भेटू नको तुला सांगते परत जरी काढ राखली ना जे आले इतकं वाईट नाही चपलीत दात पाडून टाकी चल चल बाय कुठं सुगंधात शानी

आता वाघेन चिगार पाहिलं पळाली वाघेन वाघीन नाही तू कोलीन झाली कोलीन परत काही कोली। वावर फिरकायचं बायको घाबरतीये पण घाबरणा वाल्याची <laughs> नात नाही करायचं भाऊ आल्याचा रोज वापर मस्त बेगी हा मग आणि येऊन बस मस्त सुगंध बिना दिनाच्या पुरी वाटली पळाली ती तुला

सोडत नसते असं आणलं काय जाऊ पूर्ण दुखायला लागलं जाऊ सुगंधताई अहो हे जाणार कुठं हे गावातलेच वाघ आहेत तुम्ही ना वाघेन होऊन ह्या हाना श्यामबाऊजीला आण आमचा वाघ घरी आला की बघा कशे धोपट्टे नाही त्याला वाघाचे शिळे केले ना माझं बी नाव रूपा नाही तुम्ही चलाय तुमच्या बरोबरीला